मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मनू आता आशूला घेऊन हॉलमध्ये येते आणि तेथे असणाऱ्या सर्व बॅगा दाखवते. तेव्हा आशू विचारतो, आता हे काय? अनिश आणि सुलेखाताई देखील तेथे असतात. त्यावेळी आता मनूकडे सर्वजण आश्चर्याने पाहू लागतात. आशू विचारतो, सांग ना हे काय आहे आणि ह्या बॅगा? त्यावेळी आता ती म्हणते की ही माया टीचरची बॅग, ही माझी बॅग आणि ही तुझी बॅग. तेव्हा माझी बॅग तू कधी भरलीस असं तो विचारतो. त्यावेळी आता ती म्हणते, ही बघ ना लिस्ट मला आईने दिली होती. मग आईने दिल्याप्रमाणेच मी सर्व या बॅगमध्ये कपडे भरले आहेत. हे आता सर्वजण कौतुकाने मनूकडे पाहू लागतात. तर तिथे आता अरुंधती येते. तेव्हा तिला पाहताच मनूला खूप आनंद होतो. तेव्हा ती तिला जाऊन मिठी मारते आणि म्हणते, आई तू आलीस, पण अनघाताईचं जास्त दुखत होतं ना, तू येणार नव्हतीस ना आज. त्यावेळी अरुंधती म्हणते की माझ्या मनूसाठी मी आले, आता माझीही बॅग भरायची आहे ना. त्यावेळी मनू म्हणते, खरंच तू येणार आहे आमच्याबरोबर पिकनिकला? अरुंधती म्हणते, हो मी येणार आहे तुमच्याबरोबर पिकनिकला. तेव्हा पक्का प्रॉमिस ना? अरुंधती म्हणते, हो पक्का प्रॉमिस. आशू आता फक्त तिच्याकडे पाहत राहतो, अरुंधतीला काहीच प्रश्न विचारत नाही. मनू आणि अरुंधतीचा आता बोलून झाल्यानंतर सुलेखाताई म्हणतात की मला 5 मिनटं देता का माझ्या सुनेबरोबर बोलण्यासाठी? त्यावेळी मनू म्हणते, नाही, मी आता नंतर बोलायचं, मला अगोदर माझ्या आईबरोबर गप्पा मारू द्यात. त्यावेळी अरुंधती म्हणते, आता तुमच्या सर्वांच्या बॅगा तर पॅक झाल्या आहेत, आता मला माझी बॅग पॅक करायला हवी ना, माझ्या मनूबरोबर जायचं आहे मला. मनू म्हणते, मी तुझी खूप आठवण काढत होते. अरुंधती म्हणते, म्हणूनच मला एवढ्या उचक्या येत होत्या. मनू म्हणते, हो का? त्यावेळी अरुंधती म्हणते, हो. आता माया म्हणते, मनू चल मी तुला एखादी गोष्ट सांगते. तेव्हा मनू आता ठीक आहे असं म्हणते आणि मायाबरोबर तेथून जाते. त्यावेळी सुलेखाताई विचारू लागतात, अनघाची तब्येत कशी आहे? तेव्हा अनघाची तब्येत छान आहे म्हणून तर मी इकडे आले आता असं सुलेखाताईंना अरुंधती म्हणते. तेव्हा तुझ्यासाठी काही खिचडी टाकू का, कारण तू सकाळपासून काही खाल्लं नसशील. तेव्हा नाही, त्याची काही गरज नाही, मला आता अगोदर बॅग भरू देत, म्हणजे मनू पण खुश होईल. त्यावेळी बॅग भरण्यासाठी मी तुला मदत करू का असं सुलेखाताई विचारतात. अरुंधती म्हणते, नको, आशुतोष आहेत ना माझ्या मदतीला. तर अनिशा अरुंधतीसाठी कॉफी बनवायला जातो. त्यावेळी अरुंधती म्हणते, आशू चला आपण दोघे बॅग भरूयात. आशू आता रागातच तेथून रूममध्ये जातो. अरुंधतीला खूप वाईट वाटतं. सुलेखाताई त्या दोघांमधील तो अबोला पाहतात, त्यांनाही खूपच वाईट वाटतं. दुसरीकडे आरोही ही जानकीला सांभाळत असते. यश देखील अनघाजवळ बसलेला असतो. तेव्हा अनघा अशी शांत झोपली आहे ना तर किती छान वाटतंय, म्हणजे बिचारीला रिलॅक्स वाटत असेल असं आता आरोही म्हणते. त्यावेळी यश म्हणतो, तुला एक सांगू का, खरं तर अनघा ही फक्त नावाला माझी वहिनी आहे, पण खरं तर आमच्या दोघांमध्ये भावा बहिणीचं नातं आहे. ईशा माझी लहान बहीण असली ना तरी अनघा माझी मोठी बहीण आहे. मी आणि अभि हे दोघेही ईशाला प्रोटेक्ट करतो ना, तीच अनघा आम्हाला प्रोटेक्ट करत असते. ती आमच्या आईसारखीच आहे असं आम्हाला वाटतं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आजी आणि आप्पानंतर किंवा आईनंतर मी कुणाचं ऐकत असेल तर ते फक्त अनघाचं ऐकतो, कारण अनघाने माझ्यावर कधीही अविश्वास दाखवला नाही, नेहमी मला सपोर्टच केला आहे. अनघा खरंच खूप चांगली आहे, सर्वांचं सर्व काही करते, अगदी सर्वांबरोबर मिळून मिसळून राहते आणि बिचारीची आज काय अवस्था झाली आहे. त्यावेळी आरोही म्हणते, बिचारीचं प्रत्येकाबरोबर एक वेगळंच अटॅचमेंट आहे, त्यामुळे ती सर्वांशी मिळून मिसळून वागते आणि अगदी न थकता न चिडता सर्वांचं सर्व काही करते. तुम्ही खूप लकी आहात, त्यामुळे अनघासारखी तुम्हाला या घरात सून मिळाली. यश म्हणतो, अजून एक सांगू का, अभिचं पहिलं लग्न मोडल्यानंतर तो खूप दुःखात होता, तो खूप स्ट्रेसमध्ये होता, पण अनघा त्याच्या आयुष्यात आली, ती पण तेच दुःख भोगत होती. दोघांनी एकमेकांची दुःख समजून घेतली आणि मग त्यानंतर नेमकी त्याचवेळी आई हे घर सोडून गेली. मग सर्व काही कठीणच होऊन बसलं. अनघा या घरात येऊन आईची जागा भरून काढली. आईची सावली म्हणजे अनघा आहे आणि त्या दोघींमध्ये एक स्पेशल बॉन्ड आहे. त्यावेळी आरोही म्हणते, हो ना, खरंच म्हणजे अभिदादा खरंच खूप लकी आहे, त्याला अनघासारखी बायको भेटली. त्यावेळी आरोही म्हणते की आपल्याला अनघासाठी काहीतरी करायला हवं. यश म्हणतो, घरातील सर्वजण म्हणतायत आपण कोणाला तरी इथे ठेवूया काम करण्यासाठी, एखादी मेड वगैरे शोधायचं काम चालू आहे. त्यावेळी आता आरोही म्हणते, मी तुला एक सुचवू का? तेव्हा काय सुचवणार आहेस तू, सुचव ना, असं यश विचारतो. तेव्हा आरोही म्हणते, आपण लवकरात लवकर लग्न करायचं का? त्याने काय होईल, मी या घरात कायमची येईल आणि अनघाला खूप हातभार लावेल, अनघाचं निम्मं काम मी कमी करेल आणि मेड पण असेल ना मग. त्यावेळी आता यश म्हणतो, तुला एवढी घाई झाली आहे? त्यावेळी आरोही म्हणते, तुला घाई नाही आहे का? यश म्हणतो, हो घाई आहे ना, ही जानकी आहे ना, ती तुझ्या हातात खूप छान शोभतीये, त्या गोष्टीची प्रॅक्टिस पण करतीये, आता काही दिवसांमध्येच तुझ्या हातात एक असं गोंडस बाळ असेल. त्यावेळी आरोहीला असते आणि म्हणते, काय रे, तू कुठले कुठे जाऊन पोहोचला? तेव्हा यश म्हणतो, हो मग तुला घाई झाली आहे ना जास्त म्हणून म्हणतोय. तेव्हा ती म्हणते, गप्प बस, आता जानकी झोपेल, ती विंडो अगोदर बंद कर. तेव्हा यश हा ती खिडकी बंद करायला जातो, तर आता तेथे हुडी घालून कुणीतरी गेटजवळ आलेलं असतं. तेव्हा यशला खूप मोठा धक्का बसतो. यश त्याच्याकडे पाहत राहतो. यश आरोही विचारते, काय झालं, तू असा का पाहतोस बाहेर?
तेव्हा तो म्हणतो काही नाही, काही नाही झालं, असं म्हणून तो ती खिडकी बंद करून घेतो. इकडे अरुंधती आपली बॅग भरत असते तेव्हा आशू विचारतो काय करतेस तू? ती म्हणते मला माझी पण बॅग भरायची आहे आणि म्हणून तुमची जी बॅग भरली होती ना तर त्या कपड्यांवर चपला, चपलांवर कपड्या कसंही ठेवलं होतं, ब्रश देखील असा कुठेही ठेवला होता, पण तिने छान केलं होतं. हा तिला सगळं काही करायचं असतं. त्यावेळी आता आशू म्हणतो आणि ही बॅग कुणाची भरती दुसरी? तेव्हा अरुंधती म्हणते माझी. तेव्हा तू स्वतःला तरी का फसवतेस, तू येणार नाही तर, असं आशू रागातच तिला म्हणतो. अरुंधती म्हणते असं का म्हणताय तुम्ही? दुसरीकडे घरातील सर्वजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा आता संजना मात्र डोक्याला हात लावते आणि म्हणते काय चाललंय ना या घरात कळत नाही. कांचन म्हणते आता सर्वांनी जाऊन झोपा. ईशा म्हणते मला नाही झोपायचं. यश म्हणतो नाही, आजची रात्र मी अनघासाठी जागणार आहे. वेळी तू अनघासाठी का जागणार आहे असं आता संजना विचारू लागते. त्यावेळी यश म्हणतो जर रात्री जानकी उठली तर अनघा कसं करणार, आजच्या दिवस मी राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी ईशा म्हणते मी सुद्धा तुला कंपनी देते. तेव्हा आता कांचन लगेच बडबड करू लागते की यांना जाण्याची काय गरज होती, गावची कामंसुद्धा अशी असतात ना की यांच्याच माथी पडतात. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो मग आप्पांना जायला कोणी सांगितलं होतं, मी गेलो असतो ना नंतर. कांचन म्हणते काय करायचं, त्यांच्या मित्राचा कॉल आला आणि ते लगेच गेले. नंतर कांचन विचारते अभिला कॉल केला होता की नाही, त्याच्या बायकोची काय सिच्युएशन आहे हे त्याला सांगायला नको का, म्हणजे तो पुढच्या विमानाने लगेच इकडे येईल. त्यावेळी संजना म्हणते की अनघाला चक्कर येऊन 14-15 तास झाले आहेत, तेव्हापासून मी आणि अनिरुद्ध अभिला कॉल ट्राय करतोय, परंतु तो तिकडे कामाला गेलाय की झोपा काढायला गेलाय काय माहीत, कारण त्याचा फोन बंदच आहे. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो अगं नीट बोल. संजना म्हणते काय बोलू नीट, घरातील माणसं वागतात का तशी नीट बोलायला? तेव्हा सर्वजण आपले गप्प बसतात. दुसरीकडे आशू विचारतो तू तुझी बॅग भरू नकोस, कारण तू येणार नाही आहे, देशमुखांकडून एक फोन आला ना तुला तिकडे जावं लागेल. अरुंधती म्हणते असं का बोलताय तुम्ही, एवढं तुटकपणे का वागताय माझ्याशी, मी आल्यापासून पाहतेय. आशू म्हणतो मग अनघाला चक्कर आली, तिला हॉस्पिटलाइज केलं, मग नंतर घरी आणलं, तू तिकडेच राहणार होती आणि नंतर इकडे येण्याचा निर्णय घेतला, एवढ्या सर्व गोष्टी तुझ्या एका दिवसामध्ये घडल्या, तू मला एक फोन करूनसुद्धा सांगितलं नाही. आईला आणि इनफॅक्ट त्या मायालासुद्धा सर्व माहीत आहे. अरुंधती म्हणते चुकलं माझं, सॉरी. आशू हा चिडूनच म्हणतो तू माझ्या बाबतीत काहीही केलं तरी मला काही वाटणार नाही, पण मनूच्या बाबतीत असे खोटे प्रॉमिसेस तरी देऊ नकोस, कारण लहान मुलं कशी असतात ना, अगं लहान मुलं आपल्याला खूप सिरियसली घेतात, पण तुला एक सांगू का, लहान मुलांचं खूप वेगळं असतं. जर आपण त्यांचं बोलणं सिरियसली घेतलं नाही किंवा आपण त्यांचं म्हणणं ऐकलं नाही तर ते आपल्याला त्यांच्या आयुष्यामधून वजा करून टाकतात. ती अरुंधती म्हणते अहो पण मी येणार आहे पिकनिकला. आशू म्हणतो उगीच खोटी आश्वासनं देऊ नकोस तिला, नाहीतर ती तुलाही तू तिच्या आयुष्यातून वजा करून टाकेल. अरुंधतीमध्ये असं का बोलताय, मला कळतच नाही, तुम्ही माझ्यावर एवढे का चिडला आहात? त्यावेळी आशू म्हणतो, तुला माहीत नसेल पण मनूला जेव्हा समजलं तू पिकनिकला येणार नाही तर ती किती निराश झाली होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी गेला होता. मी कसंबसं तिला समजावलं आणि त्या बिचारीनेच माझी नंतर समजूत काढली की आईला खूप काम असतं, आई तिकडेच असणं महत्त्वाचं आहे अनघा ताईजवळ. मला काहीच आजकाल सांगत नाही, तू मला टाळतीये, तू हे दाखवून देते की अनिरुद्ध आणि माझ्यामध्ये काही फरक नाही आहे. अरुंधती म्हणते असं काही नाही आहे. आशू आता त्याची बॅग उचलतो आणि म्हणतो मी आजच्या दिवस बाहेर जातो झोपायला, असं म्हणून तो बाहेर जातो. अरुंधतीला खूप वाईट वाटतं, ती रडू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये यश अरुंधतीला कॉल करतो, अनघावरी नाही आहे. अरुंधती आता आशूकडे जाते पण तो झोपलेला असतो, त्यामुळे त्याला डिस्टर्ब न करता ती हॉस्पिटलमध्ये जाते. ते डॉक्टर म्हणतात की तुमच्या पेशंटला हार्ट येता येता राहिला. तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.